नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
कुसुमताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय मातंग संघाचा
8% आरक्षण, 8% आरक्षण, 8% आरक्षण.
मातंग समाजाच्या स्वतंत्र 8% आरक्षणाची मशाल पुन्हा एकदा प्रज्वलित करण्यात आली आहे. अखिल भारतीय मातंग संघाचे संस्थापक कैलासवासी क्रांतीसम्राट बाबासाहेब गोपले यांनी मातंग समाजाच्या सर्वांगीण विकासकरिता पाहिलेलं स्वतंत्र 8% आरक्षणाचं स्वप्न पूर्ण करण्याचा विडा उचललेल्या अखिल भारतीय मातंग आणि भारतीय बहुजन आघाडीच्या अध्यक्षा क्रांतीज्योती कुसुमताई गोपले यांच्या 62व्या वाढदिवसाचं औचित्य साधत मातंग समाजाचा 8% आरक्षण मेळावा मानखुर्द अण्णाभाऊ साठेनगर येथील बाबासाहेब गोपले भवनात घेण्यात आला. यावेळी कुसुमताई गोपले यांच्या वाढदिवसाला केक कापून 8% आरक्षणाची ज्योत प्रज्वलित करण्यात आली.
अखिल भारतीय मातंग संघाचा, भारतीय मातंग संघाचा, भारतीय बहुजन आघाडीचा, भारतीय बहुजन आघाडीचा, बाबासाहेब गोपले सेनेचा, बाबासाहेब गोपले सेनेचा, भारतीय टायगर सेनेचा, भारतीय टायगर सेनेचा.
कुसुमताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कुसुमताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय मातंग संघाचा
8% आरक्षण, 8% आरक्षण, 8% आरक्षण.
कुसुमताई गोपले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या मेळाव्यास अखिल भारतीय मातंग संघाचे आसाराम घाटोळ, लिंबाजी हिवाळे, ॲडव्होकेट प्रल्हाद बट्टेवार, देविदास डफाळे, वेणीला अय्यर, नाना पाटोळे, श्याम जाधव, दीपक कांबळे, शोभा लोंढे, सविता दासरे, जयश्री साठे, अशोक जोगदंड, मीनाताई जाधव, सुषमाताई बडवणे, सपना गायकवाड, शिवाजी गायकवाड, सुदाम आव्हाड, रमेश लोखंडे, तुळशीराम ताटे, बालाजी सगट, मारुती दुधाणे, संतोष लोंढे, शालिका लोंढे, अनिल गायकवाड आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
अखिल भारतीय मातंग संघ, भारतीय बहुजन आघाडी, बाबासाहेब गोपले सेना, विलास गोपले विद्यार्थी सेनेच्या वतीनं बाबासाहेब गोपले भुवनमध्ये मातंग समाजाचा राज्यव्यापी 8% आरक्षण मेळावा आहे. या मेळाव्यासाठी आपले मीरा भाईंदरहून आलेले आपले लोखंडे साहेब, तसेच तुळशीराम ताटे साहेब, सकट साहेब, तसेच संतोष लोंढे त्यांच्या मिसेस, तसेच सुदाम आवाडे साहेब ज्येष्ठ नेते, नाशिकहून आलेले बाबासाहेब गोपले सेनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आसाराम घाटूळ साहेब, तसेच आमचे कोकण विभागाचे प्रांताध्यक्ष अखिल भारतीय मातंग संघाचे ॲडव्होकेट प्रल्हाद बट्टेवार साहेब, तसेच टेम्पो युनियन, तसेच अखिल भारतीय मातंग संघाचे नेते लिंबाजी हिवाळे साहेब, तसेच मारुती दुधाने साहेब, तसेच अखिल भारतीय मातंग संघटना जिल्हा कार्याध्यक्ष अशोक जोगदंड साहेब आणि नाना पाटोळे, सोनू कांबळे, तशाच आमच्या धडाडीच्या कार्यकर्त्या बहुजन समाजाच्या आमच्या वेनिलताई अय्यर, तसेच अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्त मीराताई जाधव, तसंच महेश्वरी जाधव, ज्ञानू जाधव आणि आमचे ज्यांनी केक आणला माझ्या 62च्या वाढदिवसानिमित्त ते आमचे धडाडीचे ज्येष्ठ नेते अखिल भारतीय मातंग संघाचे शिवाजी गायकवाड साहेब, तसंच त्यांच्या पत्नी रुक्मिणी गायकवाड आणि मुलगा अनिल गायकवाड, इतर सर्व मान्यवर जमलेल्या बंधू आणि भगिनींनो, क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले साहेबाच्या भुवनमध्ये च्या उपस्थितीमध्ये 8% आरक्षणची क्रांतीची मशाल आझाद मैदानावर गोपले साहेबाच्या हस्ते पेटवून ह्या क्रांतीच्या मशालीचं 8% आरक्षणच्या मशालीचं गोपले साहेबाच्या हस्ते उद्घाटन झालं. तर ही गोपले साहेब आहेत म्हणूनच आपण हे अखिल भारतीय मातंग संघ, भारतीय बहुजन आघाडी, बाबासाहेब गोपले सेनेच्या वतीनं दहिसर, मीरा भाईंदर, तसेच घोडबंदर, ववळा, ठाणे, पुणे, नाशिक पूर्ण राज्यामधून येऊन आपण 8% आरक्षणची ही मशाल गोपले साहेबांनी गेल्या 25 वर्षापासून लढा दिला 8% आरक्षणासाठी. तर आपण देखील राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबाला आपण वेळोवेळी निवेदन मंत्रालयात दिले. तर पण हे आजचा मेळावा असा आहे की 8% आरक्षण मिळालंच पाहिजे. आम्हाला अ ब क ड नंतर करा, पण आधी 8% आरक्षणचा विचार करा. यासाठी आज बाबासाहेब गोपले भवनमध्ये आपण 8% आरक्षणचा मेळावा आयोजित केलेला आहे. तरी आम्ही ही क्रांतीची पेटलेली मशाल कधीच विझू देणार नाही. पूर्ण राज्यव्यापी गोपले साहेबाच्या 7 मे पासून विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, खानदेश मुंबई, ठाणे, पुणे, उत्तर महाराष्ट्र पूर्ण राज्यामध्ये ह्या संघटनेच्या वतीनं क्रांतीची मशाल पेटवून ह्या समाजाला जागृत करून गोपले साहेबाचा लढा 8% आरक्षणासाठी आम्ही लढत आहोत. तर ही लढा आम्ही कधीच बंद पडू देणार नाही. पेटलेली मशाल आम्ही देखील साहेबाचे स्वप्न साकार करण्यासाठी महिला पुरुष सज्ज आहोत, केवळ 8% आरक्षणासाठी. माझ्या स्वतःच्या 62च्या वाढदिवसाच्या निमित्त 8% आरक्षण मेळावा घेतलेला आहे.
कुसुमताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कुसुमताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
कुणी एका आम्ही काय 13% मागत नाही, तर आम्ही शाहू महाराजांनी 100%मधून इतर समाजाला 52% दिलं, त्याच्यातलं राहिलं 48%. 48%मधून मातंग समाजाला 8% आरक्षण द्या ही लढा आहे आमचा. तर ह्या लढ्यासाठी त्यावेळेसचे मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब 1 ऑगस्ट 2003 रोजी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान हॉलमध्ये सुशीलकुमार शिंदे साहेबांनी क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग समाज अभ्यास आयोग हा 1538 दिवस बसून आझाद मैदानावर क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग समाज अभ्यास आयोग ही महाराष्ट्र शासनाला स्थापन करण्यास गोपले साहेबांनी भाग पाडले आणि त्या आयोग आजपर्यंत चालला. तर आताही त्या आयोगाच्या शिफारशी लागू आहेत प्रत्येक खात्यामध्ये, पण फक्त एकच की 8% आरक्षण मिळावं म्हणून आमची क्रांती चालू आहे. आम्ही कधीच गप्प बसणार नाही. आता पूर्ण राज्यामध्ये आमचं ही वादळ चालू आहे, पिवळं 8% वादळ, की गलीपासून दिल्लीपर्यंत, चांद्यापासून बांद्यापर्यंत. आम्ही कधीच लहान मुलं, महिला, पुरुष, वयोवृद्ध कुणीच गप राहणार नाही. त्यासाठी मातंग सगळ्याला तंग करणारा, पण आता आम्ही शासनाला तंग करून 8% आरक्षण घेऊन सोडल्याशिवाय गप बसणार नाही.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.